हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज मी तुम्हाला इव्हिनिंगचं व्लॉग दाखवणार आहे.
भार्गव
हॅलो म्हणून आम्ही चाललो पाणीपुरी खायला.
हाय कर.
पाणीपुरी खायला चाललो म्हणून आम्ही, है ना? आणि आम्हाला गरम मला खायला.
तर आज संध्याकाळी खूप असं छान वातावरण होतं. मग म्हटलं चला सपनाताई आणि आम्ही विचार केला की आज आपण थोडं चक्कर मारायला जाऊ, जेणेकरून आपलं थोडं मूड पण फ्रेश होतं आणि पाणीपुरी पण खाऊन येऊ म्हटलं तिकडनं येता येता. मग आम्ही आता तिकडे गेलो होतो बाहेर, मग थोडं पाणीपुरी वगैरे पण खाल्ली आणि एक चक्कर पण मारला, कारण घरात राहून राहून पण इरिटेट होऊन जातं माणूस. मग नंतर आता मी बाहेरून फिरून वगैरे घरी वगैरे आलो. मग मग आज आम्हाला करायची होती शेवभाजी पोळ्या आणि कारल्याची भाजी कोरडी. तर मग म्हटलं मी सगळ्यात आधी कारल्यांना धुवून फॅन खाली सुकायला ठेवून देते, जेणेकरून ते कारले सुकतील तोपर्यंत मी पोळ्या वगैरे करेल तोपर्यंत ते कारले पण सुकून जातील म्हटलं. आणि मग मी आता एका खोऱ्यामध्ये म्हणजे भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये सगळे कारले धुवून रुमालमध्ये फॅन खाली हे टाकून दिलेले आहे. तर बघा अशा प्रकारे मी फॅन खाली टाकले. तेवढ्यात आईंनी देवपूजा करून घेतली. आई बोलल्या की तू स्वयंपाक कर तोपर्यंत मी देवपूजेचं काम हे आवरून घेते फटाफट. आणि आई आमच्या आई रोज संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात पण जातात दिवा लावायला आणि बेलाच्या झाडाखाली पण दिवा लावायला या जात असतात. मग त्यांनी असा विचार केला की तो आधी तू पोळ्या वगैरे टाकते तोपर्यंत मी तेवढ्यात बाहेरचं देवपूजा पण आणि घरातले पण देवपूजाही करून घेते. मग ठीक आहे म्हटलं. मग मी आधी कारल्यांना ठेवून दिलं. मग आता म्हटलं चला लवकर आपण कणिक मळून घेऊया, जेणेकरून आपण लवकर फटाफट पोळ्या वगैरे करून घेईन म्हटलं. आणि मग नंतर शेवभाजी पण करून घेईन म्हटलं, जोपर्यंत आईन ते देवपूजा करतात तोपर्यंत. मग मी आता देवपूजा सॉरी कणिक मळल्यानंतर आधी पोळ्या टाकून घेतल्या आणि मग पोळ्या टाकल्यानंतर मग म्हटलं भाजी शेवभाजी करून घेईन. आणि कारल्यांची भाजी तर आई करणार होत्या, कारण मला काही कारल्यांची भाजी येत नाही. मग म्हणून आई बोलल्या की ठीक आहे मी करून घेईन. मग मी पोळ्या टाकते तेवढ्यात आईन त्या आल्या. मग त्यांनी असं विचार केला की चल तू पोळ्या टाकते तेवढ्यात मी तुला कांदे आणि टमाटे हे चिरून देते. मग ते आता कांदे टमाटे त्यांनी चिरून दिले. मग मी आता शेवभाजी करते. तर कढईमध्ये मी आधी तेल टाकलं, जिरं टाकलं, मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला आणि मग नंतर लसूण वगैरे टाकून मग कांदा टाकला त्याच्यामध्ये. आणि मग या सगळ्या वस्तू मिक्स केल्यानंतर त्यांना चांगलं परतवून घ्यायचं कढईमध्ये. आणि मग चांगलं परतवल्यानंतर तोपर्यंत आई आता कारले चिरताय. मग परतवल्यानंतर त्याच्यामध्ये टमाटे टाकून द्यायचे आणि मग टमाटा कांदा चांगला परतवला गेला का तेलामध्ये, मग तेव्हा त्याच्यामध्ये चटणी आणि हळद वगैरे आणि थोडासा मसाला हा टाकायचा. आणि मग हा मसाला चटणी वगैरे हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं आपण कढईमध्ये जे कांदे टमाटे टाकलेलं असतं त्याच्यामध्ये. आणि मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी हे टाकायचं आणि मग थोडंसं पाणी टाकल्यानंतर आपल्याला फॅमिलीसाठी जेवढी भाजी लागणार असेल तेवढं आपण पाणी टाकू शकतो.
आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि नमक टाकून दिलेलं आहे मी. आणि मग बाकीचे काही लोक हे शेंगदाण्याचं कूट टाकत असतात शेवभाजीत, पण तसं न करता शेवभाजीमध्ये आपली जी शेवभाजीची शेव असते तीच थोडीशी मिक्सरमधून काढून त्याचं कूट शेवभाजीत टाकायचं, जेणेकरून शेवभाजीला हा घट्टपणा पण येतो आणि भाजी ही खूप टेस्टी लागत असते. आणि मग मी आता ते शेवचं जे कूट केलेलं होतं ते पण टाकलं आणि शेव पण टाकून दिली. तोपर्यंत आईंनी कारले चिरून टाकले आणि कारले चिरल्यानंतर आधी त्यांना पंधरा ते वीस मिनटं नमक लावून राहू द्यायचे आणि मग त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनंतर त्यांना असं पिळून घ्यायचे, जेणेकरून त्याचं कडू पाणी हे निघून जाईल आणि भाजी कडू लागणार नाही. मग आता कढईमध्ये त्यांनी लसूण, कांदा आणि जिरं वगैरेची फोडणी दिली आणि आता चटणी वगैरे टाकता येते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कारले वगैरे टाकणार येते. आणि कारल्याची भाजीला कधीही कर कारल्याची भाजी करताना तेल हे जास्तच टाकायचं, जेणेकरून भाजी टेस्टी लागेल आणि कढईमध्ये जळणार पण नाही, कारण ते कोरडे होऊन जातात. आणि मग त्यांना झाकून दिलेलं होतं. मग त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट हे टाकलं आहे आईंनी भाजीमध्ये. आणि मग आता आम्ही जेवण वगैरे केलं. मग आता आमचं जेवण वगैरे पण झालं आहे. मग आपलं रोजचंच असतं ते, म्हटलं चला आता किचन वगैरे साफ करून घेऊ आणि मग आवरलं गेलं. पण प्रत्येक गोष्टीचा व्लॉग शूट करणं काही पॉसिबल नाही होत, म्हणून मी काही जास्त दाखवलं नाही आहे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्रा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.